काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज hathras साठी रवाना झालेले आहेत. मृतांच्या कुटुंबियांची राहुल गांधी भेट घेणार आहेत. रुग्णालयामध्ये दाखल असलेल्या जखमींचीही राहुल गांधी आज विचारपूस करतील. आतापर्यंत या दुर्घटनेमध्ये एकशे तेवीस जणांचा मृत्यू झालेला आहे. दुर्घटनेप्रकरणी आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. शिवाजी, आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे hathras ला जात आहेत.
राहुल गांधी सध्या अलीगड या ठिकाणी पोहोचलेले आहेत. hathras घटनेतील पीडितांशी ते भेट घेत आहेत. अनेक पीडित असे आहेत की त्यांनी त्यांची आई गमावलेली आहे, काहींनी छोटे छोटे मुले गमावलेले आहेत. अनेक लोक राहुल गांधी यांना पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी करताना पाहायला मिळतात. मात्र राहुल गांधी जे आहेत ते पीडितांना भेटताना पाहायला मिळत आहेत. राहुल गांधी यानंतर hathras या ठिकाणी देखील जाणार आहे, त्याचबरोबर रुग्णालयात देखील जाणार आहेत. आणि ही जी घटना घडलेली आहे या सगळ्यावरून आता राजकारण देखील सुरू झालेलं आहे. आतापर्यंत सहा लोकांना जे आयोजक होते या सगळ्या सत्संग प्रकरणामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात ठेवण्यात आलेला आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की ज्या बाबांसाठी हे सगळं काही करण्यात आलं होतं त्या बाबाला कधी अटक होणार आहे, त्याला कधी आरोपी केलं जाणार आहे. दुसरीकडे फक्त जे आयोजक होते यांना या सगळ्या प्रकरणामध्ये धरून चालणार नाही, तर जे प्रशासन आहे त्या प्रशासनाची काही जबाबदारी आहे की नाही, कायदा सुव्यवस्था एकीकडे, त्याचबरोबर महसूल प्रशासन असो किंवा कलेक्टर असो, या सगळ्यांनी या मोठ्या कार्यक्रमाला परवानगी कशी दिली, हे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. यामध्ये अधिकार जे आहेत त्या अधिकाऱ्यांनी काय भूमिका होती, हे सगळे प्रश्न आहेत.
हम्म
आणि अशा प्रकारच्या देशामध्ये ज्या घटना घडतात, या अगोदर मांढरदेवी या ठिकाणी महाराष्ट्रात देखील घटना घडली.
बरोबर आहे. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि आज राहुल गांधी या ठिकाणी भेट घेत आहेत. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.